श्री यवतेश्वर. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील यवतेश्वर गावात असलेले यवतेश्वर मंदिर हे भगवान शिव यांना समर्पित एक पवित्र स्थान आहे. पश्चिम घाटाच्या मध्यभागी सुमारे पंचवीसशे फूट उंचीवर हे मंदिर अभिमानाने उभे आहे. पुणे, महाबळेश्वर आणि पाचगणीसारख्या जवळच्या भागात फिरण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांना हे मंदिर आकर्षित करते. हे मंदिर हेमाडपंथी शैलीमध्ये डिझाईन केलेले आहे, जी एक लोकप्रिय महाराष्ट्र स्थापत्य शैली आहे. गर्भगृह, अंतराल, सभामंडप आणि मुखमंडप हे त्यांचे काही घटक विभाग आहेत. हे एक जागरूक देवस्थान असून मंदिराच्या बांधकामातील कोरीव रचना आणि प्राचीन शिल्पकला यवतेश्वरच्या ऐतिहासिक वैभवाची साक्ष देतात. या मंदिराचे एक खास वैशिष्ट्य आहे की मंदिराच्या नंदी मंडपात एक नव्हे तर दोन दोन नंदी दिसून येतात. ही दोन नंदीची उपस्थिती मंदिराला एक वेगळीच भव्यता प्रदान करते आणि येथील धार्मिक महत्त्व देखील अधोरेखित करते. नंदी मंडप ओलांडून आत प्रवेश केल्यावर मंदिराचे सभागृह दिसून येते व सभागृहाच्या पुढे मंदिराचे गर्भगृह असून गर्भगृहात श्री यवतेश्वराचे स्वयंभू शिवलिंग दिसून येते. मंदिराच्या तटबंदीबाहेर एक तळे असून त्यास देवतळे या नावाने ओळखले जाते. हा तलाव चौरसाकृती असून बांधीव आहे व खाली उतरण्यासाठी पायऱ्यांची निर्मिती केली गेली आहे. देवतळे हे चिरेबंदी व अतिशय भव्य आहे. हे तळे परिसराला एक निसर्गरम्य सौंदर्य प्रदान करते आणि भाविकांना शांतता अनुभवण्याची संधी देते.